प्रार्थना समाजाचा अभ्यास करत असताना चार बिंदूंवर या ठिकाणी आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. एक तर त्याची स्थापना आणि संस्थापक. स्थापना कशी झाली, संस्थापक कोण कोण होते ते माहिती करून घ्या. याचबरोबर प्रार्थना समाजाची शिकवण नेमकी काय आहे, ब्राह्म समाजाचे आणि प्रार्थना समाज यांच्या शिकवणुकीतला फरक काय नेमका आहे, सत्यशोधक आणि आर्य समाज आणि प्रार्थना समाज यांच्या शिकवणुकीत काय नेमका फरक आहे तो आपण पाहणं गरजेचं आहे. ब्रीद वाक्य आणि साहित्य, जसं की आपण पाहतो याचं ब्रीद वाक्य सत्यमेव जयते राहिलं. साहित्याशी संबंधित जर आपण पाहिलं सुबोध पत्रिका, प्रार्थना समाजाचा इतिहास, काही केशवर निष्ठांची कैफियत, तर या साहित्यावर प्रश्न विचारले जातात. व्यक्ती आणि कार्य जर आपण पाहिलं तर प्रार्थना समाजाशी संबंधित व्यक्ती कोण कोण होत्या आणि त्या व्यक्तींनी काय काय महत्वाचं काम केलं, आणि सर्वात महत्वाचा मुद्दा तर या प्रार्थना समाजानं राष्ट्रीय चळवळीला जे नेते दिले तर ते संबंधित नेते आणि त्यांच्या संघटना, जसं नारायण मल्हार जोशी आहे, विठ्ठल रामजी शिंदे आहेत आणि गोपाळकृष्ण गोखले आहे, तर त्यांचं कार्य आणि त्यांच्या संघटना इथे कुठेतरी प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. त्याचे चार.